नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि चातुर्मासामध्ये आपण भगवान विष्णूंच्या सेवा करत असतो. तर या सेवांसोबतच आपल्याला माता लक्ष्मीच्याही सेवा करायची आहे. तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीचीही सेवा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने स्थिर राहावं, अखंड वास करावा, त्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची फक्त 5 मिनिटांची ही एक सेवा करायची आहे. तर खूप समस्या आहे, व्यवसाय चालत नाही, घरातील काही अडचणी आहेत, आर्थिक प्रगती चांगली व्हावी, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर कोणती सेवा करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, असे म्हटले जाते की दिवसभरामध्ये माता लक्ष्मी आपल्या दारामध्ये 7 वेळा येते आणि ती घरामध्ये प्रवेश करत असते, पण काही नकारात्मक गोष्टींमुळे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि त्यासाठीच आपल्याला काही सेवा या करायच्या आहे या चातुर्मासामध्ये. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही या सेवा करू शकता. खूप आर्थिक अडचण आहे तर त्यासाठीही तुम्ही ही सेवा अवश्य करा. तर बघा, सेवेमध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर यासाठी कोणताही मुहूर्त लागत नाही. तर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल किंवा कुळदेवीचा टाक असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल आणि यापैकी काहीही नसेल तर एक सुपारीही तुम्ही घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि 16व्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे आणि हे पठण करत असताना आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करूनही कुंकुमार्चन करू शकता. तर 108 वेळा या मंत्राचा जप करून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर या चातुर्मासामध्ये रोज आपल्याला हे करायचं आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर हे कुंकू लगेच काढलं तरीही चालेल. तर सेवा झाल्यानंतर हे कुंकू तुम्ही लगेच उचलून घेतलं, काढून घेतलं तरीही चालेल आणि तेच कुंकू तुम्ही रोजही कुंकुमार्चनासाठी वापरू शकता आणि हेच कुंकू तुम्ही तुम्हालाही तुमच्या कपाळालाही रोज लावायचं आहे. त्यासोबतच हे कुंकू तुम्ही कोणालाही देऊ नये, बाहेरच्या कोणालाही हे कुंकू देऊ नये. तर कुंकुमार्चन करण्याआधी प्रथम आपल्याला गाईच्या तुपाचा एक दिवाही लावायचा आहे, धूपदीपही लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर तसेच तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर ते घ्या आणि त्यावरती कमळगट्टा माळ ही आपल्याला ठेवायची आहे आणि ती आपल्या देवघरासमोर ठेवून आपल्याला काही सेवाही करायची आहे. तर बघा, जर तुम्ही कुंकुमार्चन करताना श्रीसुक्त म्हणणार नसाल तर तुम्ही एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचेही आपल्याला एक वेळा किंवा 3 वेळाही तुम्ही पठण करू शकता. आणि 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, त्यासोबतच 16 वेळा नवार्णव मंत्रही म्हणायचा आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे.
तर हे सर्व मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तर अवश्य तुम्ही हे मंत्र ही सेवा करा. यासोबतच आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. तर या सेवा ज्या आहेत तर या लक्ष्मी प्राप्तीच्या सर्वात प्रभावी सेवा आहेत. तर ज्यांना कोणाला खूप आर्थिक अडचण असेल तर त्यांनी अवश्य या चातुर्मासामध्ये रोज या सेवा कराव्या. फक्त मासिक धर्म आला तर तुम्ही तेवढे दिवस स्किप करा सेवा आणि परत तुम्ही चालू करू शकता. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही या सेवा करू शकता. खूप प्रभावी सेवा आहे, तर अगदी मनाने आणि श्रद्धेने तुम्ही या सेवा करा. नक्कीच तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसू लागतील. यासोबतच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि अखंड वास करेल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. त्यासोबतच कधीही तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. तर अवश्य या चातुर्मासासोबत तुम्ही या चातुर्मासामध्ये तुम्ही विष्णूंसोबत, भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीचीही ही 5 मिनिटाची सेवा अवश्य करा. नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.